himayatnagar शहरात bhokar रेल्वे फाटक रस्त्यावरील उड्डाणपूल लवकर करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. bhokar या राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या himayatnagar शहराजवळील रेल्वे फाटक रस्त्यावर उड्डाणपूल मंजूर झाला. या रस्त्याचे काम जवळपास दोन्ही बाजूने पूर्ण होऊन अनेक वर्ष लोटली, मात्र उड्डाणपुलाचे काम काही झाले नाही. त्यामुळे येथील रस्त्यावर खड्डेच खड्डे निर्माण झाले असून येथून ये जा करताना रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हे कळणे अवघड बनले आहे. एवढेच नाही तर उड्डाणपूल झाला नसल्यामुळे रेल्वे जाईपर्यंत नागरिकांना ताटकळत बसावे लागते आहे. एखादी गंभीर बाब असल्यास रेल्वे जाईपर्यंत रुग्णवाहिका व अन्य महत्त्वपूर्ण व्यक्तींचा वेळ वाया जात आहे. यामुळे मोठ्या परिणामांचा सामना करण्याची वेळ वाहनधारक नागरिकांवर आली आहे. केवळ उड्डाणपुलाचे काम झाले नसल्यामुळे रेल्वे गेटच्या दोन्ही बाजूने हजार मीटर पर्यंतचा रस्ता खड्डेमय झाला आहे. या खड्डेमय रस्त्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत असून पावसाळ्यात चिखल आणि आता उन्हाळ्यात धुळीचा सामना नागरिकांना करावा लागतो आहे. संबंधित राष्ट्रीय महामार्ग विभागाने या जीवघेण्या रस्त्याकडे लक्ष देऊन आगामी उन्हाळा व पावसाळ्यात त्रास होऊ नये यासाठी तात्काळ खड्डे बुजवून संभाव्य धोका टाळावा आणि लवकरात लवकर येथील मंजूर उड्डाणपुलाचे काम करून रेल्वे जाईपर्यंत जनतेला ताटकळत बसण्याची वेळ येणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मागणी केली जात आहे.